लेफ्टनंट कर्नल रिषी राजलक्ष्मी नायर. तुम्ही आम्ही सामान्य सिव्हिलियन्स, कधी नाव ऐकल्याचं आठवत पण नसेल, कारण अशा लोकांना प्रसिद्धीच्या झोतात आणलंसुद्धा जात नाही आणि त्यांना स्वतःलासुद्धा अशी काही प्रसिद्धीची भूक नसते. पण आपल्या सिव्हिलियनचं बोलणं, काही काही लोकांचे डायलॉग जेव्हा मी ऐकतो ना, तेव्हा मात्र बीइंग सन ऑफ फौजी माझी तळपायाची आग मस्तकापर्यंत पोचते. काही सिव्हिलियन म्हणतात, आम्हाला काय 24 लाखाचं पॅकेज आहे, आम्ही रोज पबला जातो, 4 ग्लास दारू ढोसतो, मस्त मित्रांबरोबर मैत्रिणींबरोबर नाचतो, आईबापांना मस्त फ्लॅट घेऊन दिला आहे, असं काही नाही, आमच्या आमच्या जबाबदाऱ्या पार पाडतो, आमचं व्यवस्थित चाललं आहे, आम्हाला काही देणं घेणं नाही. कोण देशासाठी मेलं, कोणी रक्त सांडलं, कोण देशासाठी अपंग झालं, याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. समजा तुमच्या भारत देशात अनागोंदी माजली तर आम्ही कुठल्याही देशात जाऊन राहू शकतो, इतकी संपत्ती आमच्याकडं. अशा मगरुरीमध्ये काही लोक, सिव्हिलियन लोक जीवन जगतात आणि असे उच्चारसुद्धा करतात, तेव्हा वाटतं की अरे सैनिका, तू कोणासाठी मरतोयस, असा प्रश्न त्यांना विचारावासा असं वाटतं. लेफ्टनंट कर्नल ऋषी राजलक्ष्मी नायर, पुलवामाचा इन्सिडन्स जेव्हा घडला आपल्या या जम्मू काश्मीर एरियामध्ये, काय घडलं, कसं घडलं, सगळं सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे ते मी रिपीट करत नाही. पण त्यानंतर जेव्हा लष्कराची मोहीम सुरू होती, अतिरेक्यांना शोधून काढणं आणि टिपणे, अर्थात ज्याला आपण स्लीपिंग सेल म्हणतो काश्मीरमधले, म्हणजे तिथं असलेले आपले घरके भेदी, भारताचंच फुकटचं रेशन खाऊन, भारताच्याच मातीत जगून भारताशीच गद्दारी करणारे काही कुटुंब या जम्मू काश्मीर एरियात नक्की आहेत आणि शेकडोंच्या आकड्यात घरं आहेत तशी. आणि म्हणूनच या अतिरेक्यांचं फावतं, ते येतात, छानपैकी त्यांना आश्रय मिळतो, येतील त्या दिवशी सर्व काही त्यांना सोयी सुविधा दिल्या जातात, पळून जाण्यासाठी मदत पण केली जाते आणि आपल्या भारतातल्या काही ठाव ठिकाणांची सिक्रेट इन्फॉर्मेशनसुद्धा या अतिरेक्यांना प्रोव्हाइड केली जाते याच स्लीपिंग सेलद्वारा. अशा स्लीपिंग सेलद्वारा यांना जी मदत केली जाते त्याच मदतीचा एक भाग म्हणजे या पुलवामाच्या संबंधात काही अतिरेकी काश्मीरात लपून राहिलेले आहेत, त्यामध्ये सुसाईड बॉम्बर्स पण आहेत असं आर्मीला टीप मिळाली. आणि मग त्या अनुषंगाने काहीतरी या गोष्टीचा बंदोबस्त करायचा आणि अतिरेक्यांना उडवायचं किंवा जिवंत पकडायचं. त्यातल्या त्यात जिवंत पकडणं जोखमीचं असतं, त्यामुळं ते जिथे असतील तिथल्या सिव्हिलियनला बाधा न येता, सिव्हिलियनला कोणतीही जखम झाली नाही पाहिजे, कुठलाही सिव्हिलियन मेला नाही पाहिजे, आपण केलेल्या हल्ल्यामध्ये सिव्हिलियन नामशेष झाला नाही पाहिजे, अशी काळजी घेत घेत अतिरेक्यांचा बंदोबस्त करणं ही जबाबदारी इंडियन आर्मीवर होती. जम्मू काश्मीर पोलीस आणि इंडियन आर्मी यांच्या संयुक्त मोहिमासुद्धा बऱ्याच वेळा सुरू असतात. या पुलवामासारख्या घटनेनंतर जेव्हा अतिरेकी शोधण्याचं काम आर्मीने हाती घेतलं, त्यावेळेस एका घरामध्ये, मोठं घर, त्यातल्या एका विभागात अतिरेकी लपलेले ही टीप परफेक्ट निघाली. आता मग तो भाग तिथपर्यंत जाऊन धोका आहे, कारण त्यांच्या हातामध्ये लाईट मशीन गन वगैरे असतात, ग्रेनेड्स असतात त्यांच्याकडे सर्व काही असतं. येणाऱ्या सैनिकाच्या चिंधड्या उडवण्यासारखं सर्व काही तयारीत ते आलेले असतात. कदाचित काही गोष्टी या स्लीपिंग सेलच्या घरातसुद्धा त्यांनी ठेवलेल्या असतात. त्यामुळं तिथपर्यंत जाऊन त्या अतिरेक्याचा बंदोबस्त करणं हे तसं पाहिलं तर जिकिरीचं. म्हणून मग या टीमने ठरवलं कि चलो वो जहाँ पे है वहाँ पे एक IED लगाकर ब्लास्ट कर देते हैं और उसको फिनिश कर देते हैं. आता तिथं जाऊन त्या घराच्या आसपास जाऊन अतिरेक्यांच्या नकळत, त्यांच्या नजरेच्या टप्प्यात तर आहेच आहे आर्मीवाले, फारशी काही झाडी झुडपं नाही आहेत, थोडंफार स्वतःला लपवत लपवत जावं लागणार आहे. आणि IED जर फिक्स करायचा तर त्या जागेवर फिक्स करावा लागेल. सिव्हिलियनला जर बाधा येऊ द्यायची नसेल तर ते ज्या ठिकाणी लपलेत तेवढ्याच घराचा भाग वर्स्ट ब्लास्ट होऊन पूर्णपणे खाली आला पाहिजे आणि त्या डेब्रिसमध्ये ते अतिरेकी गाडले गेले पाहिजेत, असा एक प्लॅन तयार झाला. आणि IED कोणी लावायचं? आता हे lieutenant colonel being team leader, त्यांना सांगता येता आलं असतं कुठल्याही जवानांना, ते लीडर होते, चलो मेरा हुक्म है जाकर IED लगाओ, बस इतना ही काफ़ी था. लेकिन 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 लेफ्टिनेंट कर्नल ऋषि राजलक्ष्मी जी ने ये नहीं किया. उन्होंने कहा कि मैं खुद जाऊंगा, स्वतः जाईन असा आदेश त्यांनी स्वतःलाच दिला आणि ताबडतोब IED वगैरे सगळं साहित्य घेऊन त्यांनी क्रॉलिंग सुरू केलं. म्हणजे सरपटत त्या स्पॉटपर्यंत जाण्यासाठी त्यांनी एक रस्ता, एक मॅप डोक्यात तयार केला. त्या दृष्टीने त्यांनी सरपटायला सुरुवात केली. पण थोडेसे ते नजरेच्या टप्प्यात त्या अतिरेक्यांच्या होतेच, त्यामुळं अतिरेकी सावध झाले आणि त्यांच्या लाईट मशीन गन्स यांच्यावर रोखल्या गेल्या. अर्थात अशा वेळेस इतर सहकारीसुद्धा मदतीला आहेत, पण ते मागं आहेत. प्रत्येकालाच लपत छपत स्वतःचा जीव वाचवत हे मिशन फत्ते कसं होईल हे बघायचं आहे. आणि थोड्या अंतरावर क्रॉलिंग करत, सरपटत, ढोपराने स्वतःचं शरीर पुढे पुढे सरकवत, काही कल्पना करता येते काय यातना होत असतील त्या काट्या कुट्यामधनं ढोपरं टेकवत टेकवत, स्वतःची सॅक सांभाळत, स्वतःचं अस्तित्व अतिरेक्यांना समजू नये अशा पद्धतीने सरपटत सरपटत जिथं आपल्याला IED लावायचा आहे, ज्या ठिकाणाहून या अतिरेक्यांचा बंदोबस्त करायचा आहे, तिथपर्यंत कसं पोहोचायचं आहे याच्यासाठी काय त्यांच्या यातना झाल्या असतील, त्यांना किती काळजी घ्यावी लागली असेल त्यावेळेस. आणि हे सरपटत पोहोचत होतेच, तेवढ्यात पलीकडून फायरिंग सुरू झालं आणि आपल्या लेफ्टनंट कर्नल ऋषी राजलक्ष्मीजी यांच्या हेल्मेटला गोळ्यांचा वर्षाव झाला. त्याच्यानंतरची एक गोळी त्यांचं नाक उडवून गेली. पूर्ण नाक उद्ध्वस्त झालं, रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. त्यानंतर अजून एक गोळी लेफ्टनंट कर्नल ऋषी राजलक्ष्मी यांना त्यांचा जबडा घेऊन गेली. पूर्ण जबडा उद्ध्वस्त झाला. रक्तबंबाळ चेहरा घेऊन तरीही लेफ्टनंट कर्नल मागे हटले नाहीत. एखादी गोळी लागल्यानंतर फक्त शॉकने सुद्धा माणूस जातो. माझ्या एका मित्राचं उदाहरण आहे मित्रांनो. कारच्या ॲक्सिडेंटमध्ये एकही जखम न होता स्टीअरिंग व्हीलच्या बाजूला बसलाय, ड्रायव्हरच्या बाजूला बसलेला माझा मित्र. अपघातात एकही जखम नाही, फक्त समोरून येणारा टेम्पो कारवर आदळतोय एवढं समजल्या समजल्या धडक लागायच्या आत शॉकनी डेथ झाला होता. आज तीन गोळ्या, तीन गोळ्या चेहऱ्याच्या आसपास, एक हेल्मेट, एक नाकावर आणि एक पूर्ण जबडा उद्ध्वस्त करून गेलेली गोळी. चेहऱ्यातनं रक्ताच्या चिळकांड्या उडतायत, पण मिशन सक्सेसफुल झालं पाहिजे हे बघण्यासाठी त्यांचं क्रॉलिंग सुरूच राहिलं. सहकाऱ्यांनी खूप सांगितलं की आप वापस जाओ, आप वापस जाओ सर, आप वापस लौट जाओ, लेकिन जांबाज सिपाही कभी वापस नहीं लौटता, कभी पीठ नहीं दिखाते हैं वो दुश्मन को. जो भी मिशन हाथ में लिया है उसे सक्सेस करने के बाद ही वो आराम करते हैं या सदा की नींद सो जाते हैं. लेफ्टनंट कर्नल ऋषी राजलक्ष्मी नायर हे पुढे पुढे सरकत होते. त्यांच्या मनामध्ये एकच ध्येय होतं की हा IED पेरायचा आणि त्यांना पूर्णपणे उद्ध्वस्त करायचा अतिरेक्यांना. रक्तबंबाळ झालेले, ग्लानी येऊ लागलेली, स्वतःचं सॅक आणि स्वतःची लाईट मशीन गन सांभाळणंसुद्धा जड होऊ चाललेलं. पण सहकाऱ्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यांनी हे मिशन फत्ते होईल याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं आणि त्या मिशनमध्ये शेवटपर्यंत समोर राहिले. जांबाज लेफ्टनंट कर्नल ऋषी राजलक्ष्मीजी नायर यांना कडक सॅल्यूट करतोय कवी प्रवी शो यूट्यूब चॅनल.
मित्रांनो, एखादा माणूस शॉकनीच मेला असता अशी रक्तबंबाळ परिस्थिती असताना जबडा पूर्णपणे कायमचा उद्ध्वस्त झाला. यानंतरची तर कहाणी खूपच और आहे. यानंतर त्यांना हॉस्पिटलाइज केलं गेलं. ताबडतोब त्यांना मेडिकल एड कशी मिळेल याच्यासाठी सगळे सैनिक धावले. सगळ्या सहकार्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून त्यांना हॉस्पिटलला पोचवलं आणि तिथं बेशुद्ध अवस्थेत पडल्यानंतर त्यांना हळूहळू शुद्ध येईपर्यंत त्यांची ड्रेसिंग वगैरे सगळं सुरू केलं. त्यांना कळलं डॉक्टरांना की चेहरा पूर्ण उद्ध्वस्त झाला आहे. It is to be reconstructed. किती सर्जरी व्हाव्यात? 2, 3, 4, 5, 28 सर्जरींना त्यांना सामोरं जावं लागलं. जबडा, चेहरा पूर्णपणे रिकन्स्ट्रक्ट करायचा, ज्याला आपण बोन ग्राफ्टिंग म्हणतो. काही हाडं चेहऱ्याची तुटलेली, उद्ध्वस्त झालेला चेहरा पुन्हा एकदा तो तसाच तयार करायचा. क्लिप लावल्या गेल्या, अनंत त्याचे हाडं लावली गेली, त्याला बोन ग्राफ्टिंग म्हणतो आपण. 28 प्रकारच्या सर्जरी झाल्या, अनेक दिवस दवाखान्यात. त्यानंतर मात्र मेडिकल बोर्डाने त्यांना सांगितलं, कर्नल साहब आपने तो बहुत कुछ किया है, अब घर जाके आराम कीजिए. त्यांनी काय उत्तर दिलं? मुझे कोई पेंशन नहीं चाहिए, बस मुझे मेरी वर्दी चाहिए, मैं ऐसे ही चला नहीं जाऊंगा. जिगरबाज असतात ही लोक. आणि मग पुन्हा एकदा त्यांना वर्दी दिली गेली, पुन्हा एकदा त्यांना साजेसं काम दिलं गेलं. त्यानंतरची घटना 2024, वायनाडला भूस्खलन झालं आणि मग रेस्क्यू टीम, त्या रेस्क्यू टीमचं कोण होते अधिकारी? लेफ्टनंट कर्नल रिषी राजलक्ष्मी नायर. म्हणजे मित्रांनो, 2017ला पूर्णपणे जबडा चेहरा उद्ध्वस्त झाला, मास्क घालून फिरणारा एक सैनिक पुन्हा एकदा वायनाडसारख्या भूस्खलनमध्ये जी काही माणसं गेली, त्या जमिनीखाली गाडली गेली, त्यांची प्रेतं, आपल्याच माणसांची प्रेतं काढण्यासाठी, त्यांना रेस्क्यू करण्यासाठी, त्यात कोणी जिवंत असेल तर त्यांना हॉस्पिटलाइज करण्याची जबाबदारी याच कर्नलनी पेलली. तुमच्या आमच्यासाठी चेहरा उद्ध्वस्त करून घेतला. तुमच्या आमच्यासाठी आज तो जेवू शकत नाही, ट्यूबनी जेवतायत ते, रबर ट्यूबनी त्यांना लिक्विड खावं लागतंय. आज अशी अवस्था त्यांची कोणासाठी झाली? तुमच्या आमच्यासाठी झाली. तुम्ही आम्ही जी ऐश करतो, तुम्ही आम्ही जे आरामात राहतो, याच्यासाठी त्या माणसाने सॅक्रिफाईस केलं आहे आणि आजही तो तुमच्यासमोर आहे. आज त्यांनी मास्क काढला, त्याचा चेहरा विद्रूप दिसतो, त्याच्यापासून दूर जायला बघाल तुम्ही, त्याच्याजवळ बसणार नाहीत तुम्ही प्रवासात. Such type of mentality is there we civilians. कधी कधी चीड येते अशी आपल्या या माणसातल्या हैवानांची. अरे तो चेहरा विद्रूप झालेला एखादा सैनिक असू शकतो, एखाद्या मोहिमेत त्याच्यावरती हल्ला झालेला असू शकतो, अशी काय नाही तुमच्या डोक्यात विचार आहेत? त्याची चौकशी करण्याचे का नाही विचार आहेत डोक्यात तुमच्या? येणार नाहीत, कारण आपल्या आपल्या सुखात स्वतःला सॉफिस्टिकेटेड समजण्यात आपण जिंदगी घालवलेले सिव्हिलियन्स.
आणि आपल्याला काय देणं घेणं ना, त्याचा चेहरा विद्रूप झाला. आपण पुन्हा म्हणायला अगदी शिरजोरपणे, आम्ही सांगितलं होतं का त्याला सैन्यात भरती हो, असेही उद्गार काढणारी माणसं भेटतात. चीड येते. पण या व्यक्तीने स्वतःचा चेहरा का उद्ध्वस्त करून घेतला तुमच्या आमच्या सुखरूप झोपेसाठी? या माणसाचा चेहरा कधी विद्रूप झाला? 3 गोळ्या लागल्यानंतर. कोणत्या मिशनमध्ये? पुलवामानंतर लपलेले अतिरेकी अजून काहीतरी हैदोस करतील, ते करू शकले असते हैदोस जर ह्यांनी त्यांना उडवलं नसतं तर. जर त्या मिशनमध्ये इतका जांबाज कर्नल ऋषी राजलक्ष्मी नायरसारखा व्यक्ती पुढं गेला नसता तर. अधिकारी असूनसुद्धा त्यांनी कनिष्ठांना नाही सांगितलं, जाओ ID लगा के लेके आओ. बोल सकता था वो, because he was officer on that day. Colonel होते ते, पण मृत्यूला न घाबरता मृत्यूला सामोरं स्वतः गेला आपल्या कनिष्ठांचे जीव वाचवण्यासाठी. त्यांना फक्त सपोर्टिंग, मागे चालत राहा, मागे सरपटत राहा इतकेच आदेश देऊन हा मात्र मिशनमध्ये पुढे होता. अशा जांबाज कर्नल ऋषी राजलक्ष्मीजींना कवी प्रवीचा कडक सॅल्यूट, एका फौजीच्या मुलाचा कडक सॅल्यूट, कडक सॅल्यूट. तुम्ही जो काही पराक्रम दाखवला आहे, जो काही पराक्रम केला आहे, तो कधीही न विसरता जोगा आहे. आणि जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत तुमचा चेहराच या सगळ्या सिव्हिलियनला तमाचे मारत राहील, यामध्येही मला काही शंका वाटत नाही. पण एक कळकळीची विनंती, as a civilian but a son of army person, एक विनंती करेन मी. आपण मागं हटणार नाही आहात, आपण रिटायरमेंट घेणार नाही आहात, तरी पण मी सांगायचं काम करेन की बस अब देश सेवा बस हो गई. अब थोड़ा सा आपके परिवार की तरफ देखिए. जो भी ज़िंदगी मिली है आपको, बहुत सारे काम आप बाहर आके भी कर सकते हो जिसमें देश सेवा ही होगी, लेकिन अब वहाँ जान की बाजी लगाते हुए ना ठहरिए. जो कुछ हुआ बहुत कुछ हुआ. जो यंग जनरेशन है वो है, ये तो बस कभी कम नहीं पड़ेंगे. आप फिक्र मत कीजिए, आप लौट आइए, अपने अपने परिवार के साथ रहिए. ये मेरी तहे दिल से प्रवि की विनती है. एक छोटा भाई के नाते आपको मैं तहे दिल से विनती कर रहा हूँ. मित्रांनो, हे जे असे पराक्रम असतात हे आपल्याला कुठून तरी वाचनात किंवा काही ऐकून, कधी काही टीव्हीवर बघून तुम्हाला जर माहीत झाले तर तुमच्या मनातली सैनिकाविषयीची श्रद्धा, त्यांच्याविषयीचं प्रेम हे वृद्धिंगत व्हावं हीच एक प्रांजळ इच्छा मनात असते माझ्या. देशप्रेम तुम्हाला नाही आहे असं म्हणायचं नाही आहे मला, पण कधीकधी काही लोक इतके गाफीलपणे काहीतरी वक्तव्य करतात तेव्हा मन खूप खिन्न होऊन जातं. अरे ह्या लोकांचाच फक्त रिस्पेक्ट ठेवा, बाकी जगात नका कोणाला रिस्पेक्ट देऊ.
पण या शहीदांची, त्यांच्या परिवारांची किंवा अशा जांबाज सैनिकांची मनातल्या मनात जाणीव ठेवत जगणं म्हणजेच सुशिक्षितपणा आहे, असं माझं तरी स्ट्रेट फॉरवर्ड मत आहे. पुन्हा एकदा लेफ्टनंट कर्नल रिषी राजलक्ष्मीजी नायर यांना कडक सॅल्यूट आणि या व्हिडिओत इथंच थांबतो. या पराक्रमाची तुमच्याही मनात आठवण अशीच ताजी राहील याच अपेक्षेसह जय हिंद, जय भारत.